नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. पांचाळ सोनार समाजाचा कोल्हापूर येथे गुरुवारी मेळावा. तालुक्यातील पांचाळ सोनार समाजातील वधूवर पालकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे. युवा श्री अक्षय भैया महामुनी. पांचाळ सोनार समाज बोर्डिंग संस्था कोल्हापूर यांच्या वतीने राज्यातील पांचाळ सोनार समाजाचा वधूवर पांचाळ परिचय मेळावा व तेरावे महाअधिवेशन गुरुवारी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थळ श्री क्षेत्र महालिंग, मुक्काम पोस्ट आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे आयोजित केली असल्याची माहिती युवा परिषदेचे युवा अध्यक्ष अक्षय भैया महामुनी यांनी दिली आहे. पांचाळ सोनार समाज वधूवर पालक परिचय व तेराव्या महाधिवेशन निमंत्रक प्रमुख पाहुणे म्हणून श्री दिनकररावजी ससे, चांदी व्यापारी असोसिएशन हुपरी उपाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली व मेळाव्यासाठी निमंत्रक अध्यक्ष श्री अनिल पोतदार हुपरीकर, चेअरमन श्री सुभाष पोतदार, खजिनदार श्री अनंत व सेक्रेटरी प्रकाश कंबोरी, संचालक श्री राजेंद्र पोतदार हुपरीकर, संचालक श्री सुरेश धर्माधिकारी, संचालक श्री दीपक औदकर, संचालक श्री संतोष पोतदार हुपरीकर, श्री विजय पोतदार बावचीकर, श्री गिरीश लाटकर गडहिंग्लज, श्री रवींद्र पोतदार इचलकरंजी, श्री रोहन पोतदार कोळीकर, श्री अविनाश मुखरे. प्रमुख उपस्थिती प्रकाशजी पोतदार, अध्यक्ष पांचाळ सोनार महामंडळ, किरण मोहन पोतदार, ॲडव्होकेट मदनराव पंडित मंगळवेढा, संजय पोतदार, बाळकृष्ण बावलेकर, प्रकाश पोतदार, सौ मनीषा तुषार पेटकर, सौ वैशाली विजयराव पोतदार, महिला अध्यक्ष पंचायत सोना समाज कोल्हापूर, सौ श्रद्धा प्रकाश पोतदार चिंचवड, लोकनियुक्त सरपंच श्री नामानंद श्री तपासे, मुकुंद वेदपाठक पंढरपूर, मिलिंद महामुनी उंब्रज, कौ कौस्तुभ प्रभाकर क्षीरसागर, दीपक केशव महामुनी, प्रसाद रामचंद्र मदन भाविकर, रामचंद्र दीक्षित, किरण प्रसाद रामचंद्र मदन भाविकर, राजेंद्र वायखडे यांच्या उपस्थितीतील कालिका बेगड युवा मंच, सोनार महिला मंडळ, सोनार युवा यांच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती युवाश्री अध्यक्ष अक्षय भैया महामुनी यांनी दिली आहे.